अ, काका या ठिकाणी यांनी समस्या सांगितल्या, कशा पद्धतीने त्या सोडवायच्या आणि आता काय भावना आहे लोकांच्या, तुम्ही नागरिकांमध्ये आता फिरताय.
मी ज्या वेळेला गावामध्ये आत्ता फिरलो त्यावेळेला गावामधले जे रस्ते आहेत, म्हणजे वस्ती टू गाव, परंतु उपवस्त्या आहेत, काही उपवस्त्यांमधले थोडेसे रस्ते त्या ठिकाणी राहिलेले आहेत, ते देखील पुढच्या काळामध्ये पूर्ण करणं हे आमचं प्रथम कर्तव्य त्या ठिकाणी राहील. पाण्याची व्यवस्था या ठिकाणी ठीक आहे. आरोग्याचं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमामधून एक फार मोठं हॉस्पिटल अवसरी खुर्द या ठिकाणी आता झालेलं आहे आणि आरोग्य, पाणी, वीज आणि रस्ते या संदर्भामध्ये किरकोळ किरकोळ कामं त्या ठिकाणी राहिली, ती पूर्ण करणं आवश्यक आहे आणि ती निश्चित आम्ही पूर्ण करू.
समोरून मात्र असं बोललं जाते का विकास झालेला नाही, शाश्वत विकास जो आहे तो आम्हीच करू. रस्त्यांना खड्डे पडलेले खड्डे असतील, शाळा असेल, अशा विविध प्रश्न बा- बाकी आहेत, मात्र विकास झालेला नाही असं समोरून बोललं जातंय, विरोधक बोलतायत.
विरोधकांचं टीका करणं एवढंच काम आहे, काम क त्यांना करायचं नाही, फक्त झालेल्या कामाला नाव ठेवायचं एवढी त्यांची भूमिका त्या ठिकाणी विरोधकांची राहते. पण आज अवसरी खुर्ची ग्रामपंचायतची जरी इमारत पाहिली तर तालुक्यामध्ये एक नंबरची ग्रामपंचायतची इमारत आहे आणि त्यासाठी साहेबांनी मदत केलेली आहे. गावामध्ये जे रस्ते आहेत, ज्या रस्त्यावर ते उभे राहून बोलतात ते खाली बघतच नाहीत की काँक्रिटीकरणाचे रस्ते केलेले आहेत. तर आत्ता देखील हा समजा अवसरी फाटा तो तो रस्ता मोठा रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणावर कामाचं त्या ठिकाणी चालू दिसते, चालू आहे काम.
हे विरोधकांना विकास झालेला दिसत नाहीये का काय आहे नक्की विषय?
नाही नाही नाही, त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली, दुसरा काही मुद्दा नाहीये आणि मग झालेल्या कामावर टीका करणं एवढंच त्यांचं काम आहे ना. काय बोलणार काय ते?
कारखाने असतील, मार्केट यार्ड असेल, शरद बँक असेल, यावरती त्यांचं बोलणं बोललं जातंय का?
हे हा, ह्या ज्या सर्व संस्था आहेत ह्या तुम्ही जर पाहिल्या तर ह्या सगळ्या संस्था नफ्यामध्ये आणि राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या नावलौकिक पावलेल्या संस्था आहेत. आज शरद बँकेची आपल्याकडे एकच ब्रँच होती, आज पंचवीस तीस ब्रँच त्या ठिकाणी झाल्या आहेत. कारखाना उभा केला, आज कारखाना देशामध्ये एक नावलौकिक असलेला कारखाना त्या ठिकाणी आहे. म्हणजे शाळेच्या संदर्भात बोलले तर इंग्लिश मीडियम असेल, ज्युनियर कॉलेजेस असतील, सिनियर कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, डिप्लोमा कॉलेज काढलं, हे यांना दिसत नाही हो. हे
हे सातत्याने टीका का करतात या संस्थांवरती, शाळांवरती?
बोलावं काय त्यांनी?
विकास झालेला, विकास केलाय का त्यांच्या माध्यमातून? विकास झालाय त्यांच्या?
त्यांना एक पाच संस्था तरी चालवता आली आहे का? त्यांनी सांगावं ही संस्था आम्ही निर्माण केली आणि आम्ही चालून दाखवली, एक सांगावी.
काय त्यांनी काय केलंय? तर समजा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आता जिल्हा दूध संघामध्ये मी काम करतो, मी काय जिल्हा दूध संघ स्थापन केलेला नाही, परंतु काम करत असताना आम्ही आदर्शवत त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मी भीमाशंकर औद्योगिक सहकारी वसाहत मी काढलेली आहे, त्याच्यामध्ये आज पाच कारखाने चालू आहेत. माझी पतसंस्था आहे, चांगली चाललेली आहे. दूध संस्था आहे, चांगली चाललेली आहे. मुद्दा हा आहे की यांचं क्रिएशन काय आहे, त्यांनी सांगावं पुढे येऊन की मी हे केलंय आणि ही संस्था काढली समाजासाठी, मी हे काम केलंय, हे त्यांनी सांगितलं पाहिजे ना. आमच्या कामावर टीका करणं एवढंच काम ते करतायत आज, दुसरं करतात काय? एवढंच आहे ना, दुसरं आहे काय? त्यांनी सांगितलं पाहिजे ना का हे माझं क्रिएशन आहे, हे माझं कर्तृत्व आहे, मी हे उभं केलं, हे समाजासाठी त्या ठिकाणी दिलं आणि समाजाचा हा हा फायदा माझ्यामुळं त्या ठिकाणी झाला. आमच्या संस्थांवर टीका करायच्या, आम्ही ज्या निर्माण केलेल्या संस्था आहेत त्याच्यावर टीका करायच्या, हे करायचे. अरे तुम्ही ज्या संस्थांमध्ये फार लेट आलात, म्हणजे साखर कारखाना स्थापन करताना तुम्ही नव्हते, तुम्ही त्याचे चेअरमन झाले. मी जसं जिल्हा दूध संघाचा संस्थापक नाही, पण मी चेअरमन झालो, याचा अर्थ ती संस्था मी निर्माण केली असं होत नाही. काहीतरी सांगण्याच्या ज्या भूमिका आहेत किंवा इतर नेते आहेत, आता तुम्ही बघा, मला सांगा तुम्ही की आमच्या बरोबर काम करणारी जी माणसं आहेत, पण ती काही विरोधी पक्षामध्ये आहेत, काही आमच्या पक्षामध्ये आहेत. विरोधी पक्षातल्या मंडळींनी त्या ठिकाणी सांगावं की हे हे काम आमचं हे दृष्टीपथातलं काम आहे की जे म्हणजे नेहमीची कामं सोडून द्यायची, छोटी मोठी कामं ही होतच राहतात, ते चालू राहतात, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या पलीकडे जाऊन जी कामं केले ती नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी केले. मग ते भक्त निवास असेल, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, शरद सहकारी बँक असेल, कारखाना असेल, इंग्लिश मीडियम स्कूल असतील, कारखान्यावरची शाळा असेल, अनेक ज्युनियर कॉलेज. आता माझ्या गावामध्ये ज्युनियर कॉलेज नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून झालं. माझी शाळा उभी करत असताना आम्ही काही इंग्लिश मीडियम नाही, सेमी. आमची फी किती असते? फक्त पाचवीला आणि बारावीला असते. इतर टायमाला आमच्या शाळेत फी घेतली जात नाही, फक्त काय किरकोळ किरकोळ परीक्षा फी वगैरेच घेतली जाते, परंतु ॲडमिशन फी किंवा डोनेशन हे आमच्याकडे नसते. मी माझी शाळा चालवली, माझ्या शाळेमध्ये माझ्या गावातले फक्त साडेसहाशे विद्यार्थी आहेत, साडेआठशे विद्यार्थी बाहेर गावावरून माझ्या शाळेमध्ये येतात. जिथं जिथं आम्ही काम केलं ते काम समाजाच्या साठी केलेलं काम आहे.
ठीक आहे, नागरिकांना आता काय आवाहन करणार आहे, चिन्ह काय असणार आहे आणि तारीख किती आहे?
नागरिक आता मी या निमित्तानं नागरिकांना आव्हान करू इच्छितो की आम्ही जे केलेलं काम आहे मग ते साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेलं काम हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी आहे. आमच्या परीने आम्ही आमचं जे के काम केलेलं आहे तेही तुमच्यासमोर आहे आणि आम्ही जे काम करतो ते निष्ठेनं आणि समाजभिमुख काम त्या ठिकाणी करतो.
मी मतदारांना आव्हान करील की शेवटी आपण विकासाच्या पाठीमागं जाणं अत्यंत आवश्यक आहे. विकास करणं, समाजाची डेव्हलपमेंट आणि समाजाचा आनंद कशामध्ये आहे याच गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करणार. आणि मला माहिती आहे की समाज एखाद्या वेळ चुकू शकतो, परंतु समाज कायमचा चुकू शकत नाही किंवा समाजाला कोणी जर मूर्ख बनवायचा प्रयत्न करत असेल, आज तुम्ही मला सांगा की ही जी यांची जी काय आता युती का महायुती का काय, परंतु महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमध्ये मला तुम्ही एक सांगा, गव्हर्नमेंटमध्ये आमची धनुष्यबाण आणि आमचं घड्याळ आणि कमळ आम्ही एकत्र काम करतो.
महाविकास आघाडी, महाविकास आघाडी.
या ठिकाणी आम्ही तालुक्यात निर्णय घेतला की आम्ही सोहळावर त्या ठिकाणी निवडणूक लढवायचा. भाजपने त्या ठिकाणी सोबळावर निवडणूक लढवली, परंतु आम्ही इतरांचं काही घेऊन, कुबड्या घेऊन आम्ही निवडणूक लढवत नाही. आम्ही आमच्या सोबळावर त्या ठिकाणी लढवतो. ही जी म्हणजे कोणालाही न पटणारी जी ही काय महाविकास आघाडी जी आहे ही फक्त द्वेषापोटी आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना घेरण्यासाठी जी केलेली आहे ही अत्यंत चुकीची आहे. मला तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या की नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना या तालुक्यामध्ये कमी मतं मिळाली, कमी मतांनी साहेब त्या ठिकाणी निवडून आले. तर साहेबांचं मंत्रिपद समजा त्या ठिकाणी मिळालं नाही साहेबांना मंत्रिपद, हे नुकसान दिलीपरावजी वळसे पाटील यांचं झालेलं नाही. परंतु या तालुक्याची मात्र जी सत्ता होती ती सत्ता मात्र त्या ठिकाणी गेली. त्याचा परिणाम विकास कामावर निश्चितपणे त्या ठिकाणी होतो. कॅबिनेट मंत्र्याच्या शब्दाला जी किंमत आहे ती एका आमदाराच्या शब्दाला किंमत नसते. नुकसान झालं ते तालुक्याचं झालं. आज शिवाजीराव आढळरावांचं जरी आपण उदाहरण घेतलं तर शिवाजीराव आढळराव पाटलांनी देखील या तालुक्यामध्ये भरपूर कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. आज मला तुम्ही सांगा की शिवाजीराव आढळराव पाटलांनी कामं करत असताना आज ते मागच्या इलेक्शनला पडले, ह्या इलेक्शनला पडले, तरी ते समाजामध्ये आहेत ना, समाजासाठी काम करतायत ना, लोकांना दर रविवारी ते त्या ठिकाणी भेटतायत. जे जेवढं जेवढं त्यांना शक्य आहे तेवढं तेवढं ते समाजासाठी करण्याचा प्रयत्न करतायत ना. नुकसान झालंय ते आंबेगाव तालुक्याचं झालं, आंबेगाव तालुक्यातील जनतेचं झालेलं आहे. हे सर्वांनी त्या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे.